एक दिवसाचं लग्न आणि मृत्यू, आठ दिवसाचं प्रेम आणि मृत्यू, हे अक्षरशः हे जे सगळे प्रकार आहेत ना, जे कानावर ऐकू येतात ना, तर खूप भयंकर वाटतं की आपण कुठल्या जगाच्या कुठल्या युगात जगतोय. आताच एक news आहे की तिथे लग्न केलं आणि तिने तिच्या नवऱ्याला कामाख्या देवी गेला, तिकडे दर्शनाला गेले आणि तिकडे तिच्या नवऱ्याचा लग्न का करायचं, जर तुझं एखाद्यासोबत संबंध होते, प्रेम होतं तर लग्नही करायचं नव्हतं, तर बिचारा जीवही गेला नसता, त्याच्याही मागे त्याची फॅमिली होती. आणि त्याचसोबत एक नवीन आहे जे अजूनही news ला आहे की आठ दिवसाचं प्रेम आणि बिचाराचा मृत्यू. भयंकर वाटतं, कारण आजकाल महिलांना काय हवं असतं या पुरुषांना काय हवं असतं, त्यांच्याकडे जबाबदारी हा विषय राहिलाच नाही, फक्त शरीर सुख एवढंच महत्त्वाचं झालेलं आहे. काय कमालच वाटते, कारण एवढे प्रॉब्लेम्स आहेत लाईफमध्ये. तुम्हाला घर सांभाळायचं आहे, तुमची जबाबदारी आहेत, मुलांचं पालनपोषण करणं आहे, गरजा आहे, दवाखाने आहे आणि अक्षरशः सत्तर टक्के तर दवाखानाच आहे प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. सत्तर टक्के दवाखाना आहे म्हणजे आहे. आई वडील आहे, तुमची फॅमिली मोठी आहे, छोटी आहे, सगळ्या गोष्टी हँडल करणं महत्त्वाचं आहे. त्यातून तुम्हाला ह्या गोष्टींचा विचार करायला वेळ मिळतो कसा, हे जरा कमालच वाटतंय. कारण एकच news मी ऐकले की बत्तीस वर्षीय महिला आणि चोवीस वर्षीय तरुण ह्या दोघांचा प्रेम संबंध जुळले. कमाल आहे, प्रेम संबंध जुळले. त्यानंतर आठ दिवसच झाले, आठ दिवसामध्ये हे दोघं बाहेर स्पेशल एकांत वेळ घालवण्यासाठी एकत्र गेले. एकत्र गेले तेही कामाच्या वेळेतच गेले. तिथेच म्हणे त्याने तिला काहीतरी त्रास दिला असेल, शरीर सुखासाठी त्रास दिला, दोन वेळा चार वेळा काहीतरी त्रास दिला. पाचव्यांदा जेव्हा त्याने मागणी केली तेव्हा तो अक्षरशः अचानक मृत्युमुखी पडला. त्यामुळे ती महिला अक्षरशः घाबरली आणि तिथून तिने पळ काढला आणि ती निघून गेली. पण तिने हे सुद्धा बघितलं नाही की तो का मृत्युमुखी पडला आहे, त्याचं काय झालं, काय प्रॉब्लेम आला. तिथून ती घाबरली, निघून गेली. म्हणजे प्रेम हे एका झटक्यात चकणाचूर झालं. हे मग जिथे जर आपले मुलं असतील, आपला नवरा असेल, आपले आईवडील असतील तर आपण पळून जाऊ का? यावरून सुद्धा त्या महिलेने, या माणसाने विचार करावा की अडचणीच्या काळात जरी आपण ह्या काही प्रॉब्लेम्समध्ये आपण साथ नाही देऊ शकत तर ते नातं किती महत्त्वाचं आहे. एकदम चुकीचं आहे, वायफळ आहे आणि एकदम बिनकामाचा टाइम वेस्ट आहे. ह्या अशा गोष्टींकडे आपण लक्ष नाही दिलं पाहिजे. ह्या अशा गोष्टींमध्ये वेळ न घालवता आपल्या फॅमिलीला महत्त्वाचा वेळ देणं हे गरजेचं आहे की नाही. शेवटी तो बिचारा मृत्युमुखी पडला, पण तो का मेला, काय झालं, नक्की तो बेशुद्ध आहे का, हे काहीही न बघता तिथून तिने पळ काढला. पण जेव्हा पोलिसांनी चौकशी केली तेव्हा आणि पोस्टमॉर्टम झालं तेव्हा समजलं की त्याच्या मेंदूमध्ये नस ब्लॉकेज होती. त्या नस ब्लॉकेज असल्यामुळे त्याला तो त्रास झाला आणि त्याला झटका आला आणि तो जागीच मृत्युमुखी पडला.
पण तिने तिथे साथ द्यायला हवी होती, पण ती साथही देऊ शकत नव्हती, कारण दोन नंबरचं काम. शेवटी तिचा नवरा आहे, जर कुठे बाहेर गोष्टी कळाल्या तर माझा संसारही उद्ध्वस्त होईल. जर ह्या गोष्टी माहिती असतात तर त्या महिलेने ह्या गोष्टी चुकीच्या का कराव्यात? आणि बहुतेक महिला मला समजत नाही की ह्या दिशेने जातातच का? जर तुमचं लग्न झालेलं आहे तर तुम्ही त्याच व्यक्तीशी प्रामाणिक राहा, तुम्ही तुमच्या घराशी प्रामाणिक राहा. आता मला सांगा, आपण ज्या आईवडिलांच्या पोटी जन्म घेतो आपण त्यांना फसवतो का? त्यांच्याशी प्रामाणिक राहतो ना? आपण दुसरे आईवडील शोधतो का? नाही ना शोधत. मग आपण आपला नवरा असताना आपण दुसऱ्यांच्या स्वाधीन का जातो? हे चुकीचं आहे. आणि त्यांची ती मेंटॅलिटी आहे ना, ती सध्या एक्सेप्ट कशी करते की ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत, ह्या गोष्टी आपण चुकीच्या आहे ते समजत का नाही? आपलीही मुलं आहेत, आपण त्या दृष्टीने चांगला विचार करून, आणि वेळ वेळ कसं काय आहे यांच्याकडे ना तेच समजत नाहीये. तुम्ही भले आता काही म्हणतात की महिला कामाला गेल्या ना की ते वाईट मार्गाला लागतात, कशा काय लागतात? तुम्ही घर सकाळचं लवकर उठून सगळी घरातली कामं उरकून जेव्हा तुम्ही कामावर जाता, अक्षरशः तुम्ही वैतागलेले असता तुम्ही. परत तुमच्या डोक्यात हे पाहिजे की हा दिवस पटकन आठ तास जे आहे ते पटकन मी भरले पाहिजेत आणि परत मी घरी गेलं पाहिजे, कारण घरीही माझी खूप कामं आहेत, माझी मुलं आहेत, माझा संसार आहे. त्या आठ तासामध्ये तुम्ही का चलबिचल होता? तिथे तुम्ही म्हणजे अशा आहेत, सगळ्याच नाही, पन्नास साठ टक्के मी सांगेन का आता चाळीस टक्के महिला अशा झालेल्या आहेत की ते कामावर जाऊन त्या आठ तासामध्ये नवीन विश्व तयार करतात आणि त्या नवीन विश्वामध्ये अडकतात आणि आपला संसार धोक्यात आणतात. हे खरंच खूप चुकीचं आहे. बिचारी शेवटी त्या महिलेला पोलिसांनी अटक केली का तर ती त्या व्यक्तीला सोडून गेली त्या जागेवर, म्हणून तिने काहीही गुन्हा केला नव्हता, त्याला तो मरतोय म्हणजे मृत्यू झाला, त्याच्यात काही तिचा गुन्हा नव्हता, फक्त एवढाच गुन्हा की तिने स्वतःच्या नवऱ्याला फसवलं आणि तिथे सगळ्यांची दिशाभूलही केली म्हणून तिला अटक करण्यात आली, बरोबर आहे. पण चूक झाली, शेवटी सगळा संसार उद्ध्वस्त झाला, विश्वास सगळा नाहीसा झाला. ही गोष्ट महिले महिलांना समजली पाहिजे. जर आपण दुसरे आईवडील शोधू शकत नाही तर आपण दुसरा नवरा का शोधतो? हे काही महिला आणि डिवोर्स, अक्षरशः डिवोर्सचं प्रमाण एवढं वाढत चाललेलं आहे ना, खूप भयंकर. आणि पंधरा पंधरा वीस वीस वर्ष संसार होऊन सुद्धा बायका पळून चाललेल्या आहेत, ते कमाल वाटतं. तुम्ही तुमच्या नवऱ्याकडून काय अपेक्षा असतं? तुमच्या आईवडिलांकडे तुम्ही चटणी भाकरी खाऊन जगता, नवऱ्याकडून तुम्ही बंगला आणि गाडीची अपेक्षा करता आणि संस मोठं तामझामची अपेक्षा करता, आणि ज्याच्यासोबत तुम्ही पळून जाता, या संसार करण्याचा ठेवता डोक्यात, तो तुम्हाला काय गाडी बंगला देणार आहे का? अरे तुमचा तुमच्या आईवडीलही तुम्हाला कधी कधी वैतागतात तुमचा स्वभाव बघून. जिथे तुमचा नवरा तुम्हाला सांभाळतोय तिथे दुसरा व्यक्ती तुम्हाला काय सांभाळणार आहे, हे सुद्धा काही महिला विचार करत नाही आणि सोडून जातात. आणि मागे आपली मुलं, आपला संसार, या मागे आपल्या आईवडिलांचं काय झालं ह्याचा काहीही विचार करत नाही. कारण एकदा पळून गेलं ना की त्यांना मागची वाट नसते, परत ते फिरू शकत नाही. आणि जर तुमची मुलं लग्नाला आलेली असतील तर तुम्ही त्यांचं आयुष्य बर्बाद करून कसं काय पळून जाऊ शकता? त्या मुलीचं लग्न, त्या मुलाचं लग्न कसं होणार? या आपल्या मुलीचं लग्न होणार आहे तर तिला मुलगा कसा भेटणार? तिला तिला म्हणजे तिचं लाईफ कसं, आपलं लाईफ सगळं संपून गेलेलं आहे, ठीक आहे. आपल्या मुलींचं या मुलाचं लाईफ चालू होणार आहे, त्या बाबतीत कोण विचार करतं? कुणीही करत नाही. फक्त स्वतःचा स्वतःचा स्वतःचा. अरे काय स्वतःला डबऱ्यात घालायचं आहे का? संपलं आता सगळं. किती काय काय म्हणून, अरे काय हवं असतं माणसाला? दोन वेळचं जेवण मिळालं, व्यवस्थित अंगावर कपडे मिळाले. हा ठीक आहे, मान्य, तुम्हाला छानसा मेकअप, छानसे हेअरस्टाईल आणि तामझाम, किती तुम्ही उंच स्टँडर्ड आणि किती तुम्ही टापटीप कपडे घालणार आहात. अरे टापटीप कपडे घातले तरी ते दोन तासांनी नको वाटतात. आईस पैसा आपलं मोकळं घरातले कपडे घालून रिलॅक्समध्ये नॉर्मल कपडे घालून बसलं ना तर माणसाला जीवात जीव येतो. अक्षरशः किती हेअरस्टाईल करणार आहे ते घामा, ते हेअरस्टाईल सगळे एसी मधली माणसं आहेत. आजकाल मी सांगू, मोठी माणसं सोडली ना तर मिडल क्लास फॅमिलीमधली ज्या महिला आहेत या पुरुष वर्ग आहे तो अतिशय बिघडला आहे. आणि काय बिघडलेलं आहे तर ह्या सगळ्या सोशल मीडियामुळेच बिघडलेलं आहे. कारण आजकाल सोशल मीडिया ओपन केले तर भीतीच वाटते, मुलांच्या हातात सुद्धा फोन द्यायचं म्हटलं का अक्षरशः भीती वाटते. बेकार झालेलं, पण आपण त्यातनं चांगल्या गोष्टी घ्यायच्या हे सगळ्यांना समजत नाही. बहुतेक जण वाईटच गोष्टी घेतात आणि वाईटच बोलतात आणि त्यांना ते आवडतं, कारण त्यांच्या त्यांना आचरणात आणणं ते योग्य वाटतं. त्यामुळे ते सोडून द्यायचं, आपण चांगले विचार घ्यायचे. आणि आजकाल जे चाललेलं आहे ते भयंकरच चाललेलं आहे. ज्यांच्या चुका आहेत आणि एक आहे म्हणतात ना, परमेश्वर ज्याला त्याला ते शिक्षा देतोय, त्यांच्या मुलांमार्फत त्यांना शिक्षा देतो. ते नुसतं बोलणं असतं, कोणाला काही शिक्षा मिळत नाही, जो तो सगळं करून मोकळा होतो. पण एवढंच लक्षात ठेवा की त्याचा परिणाम आपल्या मागच्या पिढीवर, ज्या येणाऱ्या आहे त्या पिढीवर, या मुलांवर होणार आहे. हा विचार करा आणि ते बघूनच पाऊल उचला. बस मला आज हेच सांगायचं होतं की जर तुम्हाला त्या नात्यामध्ये आनंद नाही आहे तर ते सोडा, लग्न करू नका. आणि जर लग्न केलेलं असेल तर ते निभवा. अक्षरशः भयानक परिस्थिती आहे आपल्या समाजामध्ये.